ढवळे वडगाव रासाई, आदिराज ढवळे, आदिराज ढवळे वडगाव रासाई. हा
थांब ना स्वप्नील जरा.
काय?
हा बोला.
हा एकशे अठ्ठावन्न बरोबर.
तीन रेडला तीन का? ए रेड
ब्ल्यूला एक मिळणार आता चॅलेंज जप्त झाल्यामुळं.
अरे हा पण पण रेड ब्लूची पहिले पॉईंट किती दाखवता चॅलेंज कुठे?
आहे ना.
आदित्य खोमणे मांडवगण रेड कास्ट्यूम, संतोष कोळपे मांडवगण ब्ल्यू कास्ट्यूम तयार राहा.
धोबी मारली.
हे पहा, चॅलेंज रेडनी चॅलेंज घेतलं होतं, ते चॅलेंज लॉस गेलं म्हणून ब्ल्यूला एक गुण, गुण फलक चार आणि पाच.
आदित्य खोमणे, आदित्य खोमणे बावनच, हा बावन्न किलोच आहे, दुसरा विचार करू नका, बावन्न शिवाय आता.
कसं दोन दिले?
आदित्य खोमणे,
सच्या कशाला गेला उचारवायला? सचिन, ए सचिन,
आदित्य खोमणे हातवर करा. संतोष कोळपे, संतोष कोळपे.
ए हुशार सचिन.
काय घेतले माणसं तुम्ही?
कशाचं झालं? ए अरे कशा कुणाचं चॅलेंज आहे? कोणी पहिलं चॅलेंज घेतलं होतं?
पहिलं चॅलेंज रेडने घेतलं होतं, आपला रेडने घेतलं होतं धोबीवरती, त्याचा पॉईंट ब्ल्यूला मिळाला. आता रे ते ब्ल्यू वाले काय म्हणतात ते
हे खेळ कुस्ती चालू कर.
स्कोअर बघा, स्कोअर बघा ना बोर्डवरती.
हे चालू कर कुस्ती.
अभिषेक नाणेकर चिंचोली रेड कास्ट्यूम आणि ओमकार धुमाळ ब्ल्यू कास्ट्यूम.
सत्तेचाळीस
चार गटाच्या फायनल, चार गट सोडा म्हणजे दहा गट फायनल आपण. हा नाही, त्या बी धरल्यात त्याच्यात, त्या धरून सत्तेचाळीस नॉर्डिक ते म्हणजे त्या फायनलच आहेत ना. नॉर्डिकचा संध्याकाळचा काही विषयच राहत नाही. हा हो.
काय राम अरे बडबड कशाला करतो? अतिशय पण आता तरी म्हणावं मच्छी बिच्छी खायला घाला काय आहे का?
पॉईंट नाही, पॉईंट नाही, पॉईंट नाही. अरे दे ना तू निकाल.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये पृथ्वीराज होळकर ना, पृथ्वीराज का?
अत्यंत अटीतटीची अशी कुस्ती झाली. दोन्ही मुलं चांगली आहेत.
अभिषेक नाणेकर, अभिषेक नाणेकर पहिला पुकार. ओमकांत धुमाळ पिंपळे, ओमकांत का
हे पहा, ज्याने कुस्तीवरती अत्यंत असं प्रेम केलं ते होळकर मामा आता आपले नाहीये आणि त्यांच्या नातूने अत्यंत सुंदर अशी कुस्ती केली, कारण दिगंबर थोरात हा राज्य राष्ट्रीय लेवलचा खेळाडू आहे.
अभिषेक, हा ओमकांत धुमाळ.
उत्तम अशा कुस्ती केली त्यांनी, त्यामुळं मामांचा एक वेगळंच या ठिकाणी.
या दोन संपल्या की शेवट. उद्या सकाळच्या सत्तेचाळीस कुस्त्या.
पन्नास पन्नास बाबा.
हॅलो, सर्वांना एक सूचना आहे. आता ह्या दोन कुस्त्या संपल्यानंतर सत्र संपलंय. टायमिंग ज्या झाल्यामुळे उद्या ओपनच्या आठ वाजता ओपनच्या कुस्तीची सुरुवात. ह्या शेवट दोन कुस्त्या आहेत. उद्या आठ ठीक आठ वाजता ओपनच्या कुस्तीची सुरुवात होईल. सर्व प्रेक्षक वस्ताद मंडळी याची काळजी घ्या. आठ वाजता, ठीक आठ वाजता. आठच्या नंतर आलेला पैलवानाला फर्स्ट कॉल, सेकंड कॉल बाद केलं जाईल.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये संतोष.